महाराष्ट्राच्या राजकारणाचा प्रत्येक डाव चतुराईनं टाकणारं नाव म्हणजे महाराष्ट्राचे विद्यमान गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. दोन हजार चौदा पासून खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आले जेव्हा ते मुख्यमंत्री झाले. त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण काही वेळातच त्यांना पाय उतार व्हावं लागलं, कारण उद्धव ठाकरे यांनी महायुतीची साथ सोडून महाविकास आघाडीत जाण्याचा निर्णय घेतला, स्वतः मुख्यमंत्री झाले. मात्र अडीच वर्षांचा काळ उलटल्यानंतर महाराष्ट्रात असा एक भूकंप झाला. त्यांनी फक्त उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतारच नाही केलं, तर त्यांच्या पक्षाला संपल्यात जमा केलं. शिवसेनेचा एक भाग फुटून महायुतीत येऊन मिळाला आणि मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीस खरंच पुन्हा आले. महाराष्ट्रात मोठं सत्तांतर झालं. यावेळी ते मुख्यमंत्री नसले तरी राज्याचा कारभार हाकणारा खरा कारभारी कोण हे प्रत्यक्षात दिसतं. पडद्यामागून का होईना पण चित्र असंच आहे. या सगळ्याच घटनाक्रमाचा मास्टर माइंड एकच, देवेंद्र फडणवीस. मात्र जे देवेंद्र फडणवीस मास्टर माइंड ठरले त्यांनाच खलनायक म्हणून दाखवण्यात विरोधी पक्षांना यश आलं. सुरुवात होती मराठा आरक्षणापासून. राज्यात अनेक नेते असताना, मुख्य पदावर एकनाथ शिंदे असताना मराठा आंदोलकांनी निशाणा साधला तो देवेंद्र फडणवीस यांच्यावर, जो आजतागायत कायम आहे. असं असलं तरी फडणवीस हे महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय आणि पसंतीचे मुख्यमंत्री ठरले हे नाकारून चालणार नाही. म्हणूनच या विधानसभेला महायुतीचं सरकार आलं तर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतील अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र त्याआधीच महाराष्ट्रात बदलाचे वारे वाहू लागले आहेत. महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा भाजपमध्ये बदलाचे वारे आकार घेत आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. देवेंद्र फडणवीस यांना राष्ट्रीय स्तरावर नेतृत्व म्हणून पाठवण्यासाठी भाजपमध्ये हालचाली सुरू असल्याचं सूत्रांच्या माहितीनुसार आता समोर आलं आहे. फडणवीस यांची थेट भाजपच्या अध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याच्या चर्चांना आता उधाण आलं आहे. काय आहेत या चर्चा? देवेंद्र फडणवीस यांना भाजपच्या अध्यक्षपदाची जबाबदारी देऊन भाजपला काय साध्य करायचं आहे? महाराष्ट्रात फडणवीसांना रिप्लेस करणारा चेहरा कोण असेल? या संदर्भातील हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, भाजपच्या पक्षधोरणात एक नियम आहे, तो असा की एकतर कधीच एक व्यक्ती त्या पक्षाच्या अध्यक्षपदी दीर्घकाळासाठी कायम राहत नाही आणि दुसरा नियम म्हणजे अध्यक्षपदावर असताना जर त्या व्यक्तीवर दुसरी जबाबदारी सोपवण्यात आली तर त्याला अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा लागतो. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश करण्यात आल्यानं त्यांच्या जागी नव्या अध्यक्षाची नेमणूक होणार आहे. या पदासाठी विनोद तावडे यांच्यासह अनेक नेत्यांची नावं चर्चेत होती. मात्र आता केंद्रीय नेतृत्वानं देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर अध्यक्षपदासाठी शिक्कामोर्तब केल्याचं समजतंय. लोकसभेत अपयश आलं आणि देवेंद्र फडणवीस यांनी खुल्या मनानं अपयशाची जबाबदारी स्वीकारत मला राज्य सरकारमधील जबाबदारीतून मुक्त करण्यात यावं आणि संघटनेची जबाबदारी द्यावी अशी मागणी जाहीररित्या भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे केली होती. मात्र सध्या तुम्ही काम सुरू ठेवा, काही दिवसांनी याबाबत आपण निर्णय घेऊ असा निरोप अमित शहा यांच्याकडून त्यांना देण्यात आला होता. अखेर आता फडणवीस यांच्यावर भाजपची महाराष्ट्रापुरतीच नव्हे तर थेट देश पातळीवरील जबाबदारी देण्याचा निर्णय भाजप घेणार असल्याची दाट शक्यता माध्यमांमध्ये वर्तवली जात आहे. आता जे पी नड्डा यांच्या जागी देवेंद्र फडणवीस यांचा विचार अग्रक्रमानं करण्याचं कारण काय?
तर देवेंद्र फडणवीस हे अगदी आक्रमकपणे महाराष्ट्राच्या राजकारणात उतरले. दोन हजार चौदा साली काँग्रेसच्या सत्तेला संपुष्टात आणत भाजपला सत्तेत मोठा पक्ष म्हणून बसवण्यात फडणवीस यांचा मोठा वाटा राहिला आहे. याच फडणवीसांच्या राजकारणाची सुरुवात ही संघातून झाली आहे. संघ नेतृत्वाच्या तालमीत घडलेले फडणवीस कधीच कुठल्या राजकीय डावपेचाचे बळी ठरले नाहीत. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणाचा होल्ड जसा महाविकास आघाडीत पवारांकडे आहे तसा महायुतीत फडणवीसांकडे आहे. पवारांना पुरून उरणारे नेते म्हणून फडणवीस यांचं नाव घेतलं जातं. म्हणूनच राजकारणात स्वतंत्र व्यक्तिमत्व म्हणून फडणवीस कायम आहेत. आता हे झालं महाराष्ट्राचं, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा महत्त्वाचा फॅक्टर सध्या भाजपला नडतोय असं वातावरण दिल्लीत दिसून येत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा नेहमीच भाजपच्या पाठीमागं दिसून आला आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून संघ भाजपवर नाराज असल्याच्या अनेक बातम्या समोर आल्या. लोकसभेचं अपयश देखील त्यालाच कनेक्ट करण्यात आलं. संघाचं म्हणणं आहे की भाजप आम्हाला डावलत आहे. वेळोवेळी भाजपबद्दलची नाराजी सरसंघचालक मोहन भागवत यांनी बोलूनही दाखवली. मात्र लोकसभेच्या अपयशानंतर संघाशी अंतर ठेवणं भाजपला महागात पडल्याचं त्यांच्या निदर्शनात आलं. त्यामुळं येत्या विधानसभेला आर एस एसची साथ हवी असेल तर भाजपला त्यांच्याशी जुळवून घेणं भाग आहे आणि देवेंद्र फडणवीस हे भाजप आणि आर एस एस मधील उत्तम दुवा ठरू शकतात हे भाजपच्या वरिष्ठांना चांगलंच ठाऊक आहे. कारण देवेंद्र फडणवीस हे जरी भाजपमध्ये असले तरी संघाची त्यांची नाळ घट्ट आहे. सरसंघचालक मोहन भागवत हे त्यांचे गुरु आहेत. आर एस एसच्या प्रत्येक कार्यक्रमात फडणवीस कायम दिसून येतात. त्यामुळे फडणवीस यांची आर एस एससह राष्ट्रीय स्तरावरील नेत्यांशी असणारी बांधिलकी पक्षाला नवीन दिशा मिळवून देतील असे नेतृत्व गुण बघूनच त्यांचं नाव भाजपनं राष्ट्रीय अध्यक्षपदी निवडल्याचं समजत आहे. बरं, हे सगळं जवळपास निश्चित असून फक्त राज्याभिषेक म्हणजेच काय तर अधिकृत घोषणा बाकी असल्याचं बोललं जात आहे. मात्र फडणवीस राज्यातून देशात जातील ही त्यांची पदोन्नती झाली. मात्र देवेंद्र फडणवीस यांचं महाराष्ट्राच्या राजकारणातून बाजूला होणं खरंच भाजपला झेपणार आहे का? महायुतीला टिकवून ठेवणारा आणि त्यातही भाजपचा वचक या दोन्ही पक्षांवर कायम ठेवणारा नवा आणि अनुभवी चेहरा भाजपकडे आहे का? नक्कीच भाजपची सध्याची परिस्थिती बघितली तर भाजपनं फडणवीसांना राज्याच्या राजकारणातून मुक्त केलं तर भाजपला महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात स्ट्रगल करावा लागू शकतो, अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात आहे. मात्र त्याच्यानंतर भाजपच्या राजकारणाला जर वेगळं वळण द्यायचं असेल तर पुन्हा भाजपबद्दलची जनमानसात निर्माण झालेली चुकीची प्रतिमा कमी करायची असेल तर नवं काहीतरी घडवून आणणं भाजपसाठी सध्या गरजेचं झालं आहे. त्यानुसार महाराष्ट्रातील भाजपकडे बघितलं तर फडणवीसांनंतर नेहमीच चर्चेत राहणारं नाव म्हणजे pankaja munde. Pankaja munde या सुरुवातीपासूनच आक्रमक पवित्रा घेऊनच मैदानात उतरल्या. त्यांचे आतापर्यंतचे दोन पराभव मराठवाड्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरले. तसंच प्रत्येक गोष्टीत त्यांची भूमिका ही नेहमीच महत्त्वाची मानली गेली. महाराष्ट्राच्या राजकारणात कधीच महिला मुख्यमंत्री झाली नाही. मात्र जेव्हा जेव्हा pankaja munde यांचा विषय येतो तेव्हा तेव्हा महिला मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. याही पलीकडे जाऊन एक विचार केला तर भाजपची अजून एक खेळी समोर येते. समजा विधानसभा निवडणुकीनंतर महायुती सत्तेत येण्याची वेळ आली तर फडणवीसांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा करणं इतक्यात भाजपला शक्य नाही, कारण स्वतः फडणवीसांना ते मान्य नसेल. अर्थात त्याला कारण आहे महाराष्ट्रात घडवून आणलेलं सत्तांतर.
एक पाऊल मागं घेत फडणवीसांनी शिंदे यांची साथ मिळवण्यासाठी त्यांना मुख्यमंत्री पद दिलं. अजित पवार यांना सोबत घ्यायचं म्हणून उपमुख्यमंत्री पदासह त्यांना महत्त्वाचं अर्थ खातं देखील दिलं. त्यामुळे महायुती तयार झाली. म्हणून आता फडणवीस मुख्यमंत्री पदाचा चेहरा झाले तर नक्कीच महाराष्ट्राच्या जनतेला त्यांची ही भूमिका दुटप्पी वाटेल आणि विरोधकांना तर आयतं कोलीचंच हातात मिळेल आणि ही चूक राजकारणाचे चाणक्य समजले जाणारे फडणवीस करणार नाहीत. मग पुढे होणार पंकजा मुंडे. म्हणूनच लोकसभेतील पराभवानंतर पंकजा मुंडे यांना केंद्रात नव्हे तर राज्यात सक्रिय करण्यात आलं. त्यांना विधान परिषदेत पाठवण्यात आलं. त्यात त्यांचे बंधू धनंजय मुंडे देखील आता त्यांच्या सोबत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीशी जुळवून घेण्यात पंकजा मुंडे यांना तेवढा प्रश्न पडणार नाही. तसंच शिवसेनेसोबत मागची कित्येक वर्ष त्यांनी युतीत काम केलं आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांचा मुख्यमंत्री शिंदेसोबतही चांगला रेपो आहे. शिवाय गेली कित्येक वर्ष त्या महाराष्ट्राच्या राजकारणात पूर्णपणे सक्रिय आहेत. त्यांचे पराभवही चर्चेत राहिले. पराभवानंतरच्या त्यांच्या भूमिका देखील चांगल्या चर्चेत राहिल्या. शिवाय महायुतीत मुख्यमंत्री पदावरून पेच निर्माण होणार हे निश्चित आहे. त्यामुळे पंकजा मुंडे हे असं नाव आहे ज्यावर खूप कमी प्रमाणात विरोध होऊ शकतो. या डावामुळे ना महायुती तुटणार ना मुख्यमंत्रीपद दुसऱ्या पक्षाकडे जाणार, राहणार ते भाजपकडेच. त्यामुळे फडणवीस यांच्यानंतर सक्रियपणे महायुती राखू शकेल असं नाव म्हणजे पंकजा मुंडे हेच आहे. त्यांच्याशिवाय Girishmahajan हे देखील महाराष्ट्रात भाजपचा चेहरा होऊ शकतात, कारण संपूर्ण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर Girishmahajan यांनी व्यवस्थितपणे जरांगे पाटलांशी चर्चा केली. त्यामुळे Girishmahajan देखील महत्त्वाचे नेते ठरतात. तर भाजपचे सरचिटणीस विनोद तावडे यांचे नाव पुढे येत आहे. तरी देखील ऐन निवडणुकीच्या तोंडावर फडणवीस महाराष्ट्रात नसणं हे भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकतं. म्हणूनच निवडणुकीपूर्वी जरी फडणवीसांची दिल्लीत वर्णी लागली तरी फडणवीस यांना सुरुवातीला कार्यकारी अध्यक्षपदाची जबाबदारी द्यावी आणि त्यांचं उपमुख्यमंत्रीपद कायम ठेवावं असं देखील सुचवण्यात आल्याची माहिती मिळते आहे. म्हणजेच काय तर विधानसभा निवडणूक संपेपर्यंत फडणवीस महाराष्ट्रातच राहतील आणि त्यानंतर नवी दिल्लीत जाऊन पक्षाची मोठी जबाबदारी स्वीकारतील असं सध्या बोललं जात आहे. मोदी आणि फडणवीस या कुटुंबाची दिल्लीतील भेट ही याच जबाबदारीचं प्रतीक होतं अशी चर्चा सध्या महाराष्ट्रात रंगली आहे. या चर्चांवर तुमचं मत काय? देवेंद्र फडणवीस भाजपचे अध्यक्ष झाले तर महाराष्ट्रात भाजपला चांगलं नेतृत्व निर्माण करता येईल का, की हाच विरोधकांसाठी गोल्डन चान्स ठरणार? या प्रश्नावर तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.